23 मार्च 1994चा GR रद्द करा अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. 1994च्या GR नुसार राज्यामध्ये Dhangar आणि Vanjari जातींना उपवर्ग करून आरक्षण देण्यात आलं. तो GR रद्द करून टाका अशी मागणी मनोज जरांगेंनी आज केली. Vanjari समाजाला दिलेलं 2% आरक्षण रद्द करा अशी त्यांची मागणी आहे. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर ज्या बोगस जाती आरक्षणात घेतल्या त्यांना बाहेर काढा, आरक्षणातून प्रगत जातीही बाहेर काढा अशी त्यांची मागणी आहे. समान जाती असल्याचं दाखवत काही जातींना आरक्षण दिलं तेही काढून टाका असं जरांगे म्हणाले.
प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं, 94चा GR रद्द करा. दुसरी मागणी त्यात घ्यायची, 2% 50% वर येते रद्द करा. त्याच्यात तिसरी मागणी घ्यायची, ज्या बोगस जाती आरक्षणात घातल्यात Mandal commission च्या नंतर 14% नंतर गेलेल्या जाती ह्या सगळ्या बाहेर काढा. चौथी मागणी घ्यायची, प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा. आणि ज्या समान जाती नाहीत, पाचवी मागणी घ्यायची, ज्या समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणून सुद्धा काहींना आरक्षण दिलं गेलंय, त्या पण जाती बाहेर काढा म्हणून सुद्धा आता निवेदन द्यायचे. मी सुद्धा सरकारला देणार आहेत, काळजी करू नका. Maharashtra त समान आडनाव असलेले, सारखे आडनाव असलेल्या लोकांनी त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालंय का बघा आणि सगळ्यांनी अर्ज करून कुणबी प्रमाणपत्र काढा, प्रतिज्ञापत्र देऊन हे काम सुरू करा. आणि माझं या प्रेसच्या माध्यमातून सरकारलाही म्हणणं आहे, जे 58 लाख नोंदी निघाल्यात, विशेष करून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे, ज्या 58 लाख नोंदी निघाल्यात त्या 58 लाख नोंदीची यादी प्रत्येक ग्रामपंचायतला लावा. एक दुसरं, केसेस मागं घ्यायच्या राहिल्यात बऱ्याच, त्या पटापटा घ्या.
हात नाही घालायचा, मोबाईल काढून फेकून देईल.
तिसरं, बलिदान गेलेले कुटुंब काही राहिलेत मराठा आरक्षणासाठी, त्यांचे निधी ताबडतोब द्या लगेच. तुम्ही घोळ घालू नका बरं का, तुम्हाला सांगतो विखे पाटील साहेब आणि फडणवीस साहेब, त्यांच्या नोकऱ्या तातडीनं द्या, केसेस एक पण ठेवू नका. सातारा संस्थांचं गॅझेटियर घ्या, औंधचं घ्या, पुण्याचं घ्या, कोल्हापूरचं घ्या.